एक ही नाम एक ही नारा,
जय श्रीराम, जय श्रीराम.
अयोध्यामध्ये श्री रामचंद्रांचं मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि श्री रामचंद्राची मूर्तींची स्थापना होणार आहे आणि त्यासाठी देशभरामध्ये एक चांगलं वातावरण, भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी अक्षदा कलश काढण्यात आलेली आहे. आणि या अक्षदा कलशमध्ये आपण जर बघत असाल तर भव्य असं स्वरूप या अक्षदा कलशचं झालेलं आहे आणि सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा रामराज्य येईन आणि आपल्या देशामध्ये चांगले दिवस येतील. पुन्हा एकदा अयोध्यामध्ये मोदी साहेबांनी जे श्रीरामांचं मंदिर बनवलेलं आहे त्याबद्दल मोदी साहेबांचं सर्व जनतेकडनं आभार, सर्व जनता, देशभरातली जनता त्यांचा आभार मानत आहे.
500 वर्षानंतर आज राम मंदिर बनतोय. हिंदू लोकांनी स्वप्न बघितलं होतं, तेच आता मोदीजींनी पूर्ण करून दाखवलेलं आहे. तर येत्या जानेवारीला 22 तारखेला राम मंदिरचं जेव्हा उद्घाटन होईल तेव्हा सगळेजण बघतीलच की खूप मोठ्या जल्लोषात होणार आहे. आजसुद्धा तुम्ही बघितलं असेल रॅली, एवढा प्रतिसाद भेटला आहे. आणि असंच अक्षता आम्ही आणलेल्या आहेत अयोध्येवरनं, तेच आम्ही घरोघरी जाऊन वाटणार आहे आणि 22 तारखेला त्याचं पूजन करायला सांगणार आहे आणि दिवाळी साजरी होईल हे पूर्ण जग बघेल.
सर्व देशभरामध्ये 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने एक आनंदाची लहर आहे आणि आज त्या आनंदाच्या वातावरणामध्ये कल्याण पूर्वची जनता देखील, जी हिंदुत्ववादी जनता आहे, ती देखील आज या ठिकाणी अक्षता कलशची मिरवणूक काढून त्यामध्ये सहभागी झालेली आहे. आजपासून 22 तारखेपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम होतील. कल्याण पूर्वमधल्या प्रभू श्री रामचंद्रांवरती श्रद्धा असणाऱ्या सर्वच नागरिकांना उद्यापासून अक्षता वाटप देऊन निमंत्रण दिलं जाईल आणि 22 तारखेला सर्व देशामध्ये जशी दिवाळी साजरी होईल तशी कल्याणमधली हिंदुत्ववादी जनता देखील दिवाळी खूप आनंदाने साजरी करेल.